बऱ्याच प्रतीक्षेनंतर सोलापूर महानगरपालिकेने आपली प्रभाग रचना जाहीर केलेली आहे. त्यानुसार प्रभाग क्रमांक तीन यामध्ये लोकसंख्या आहे एकूण अडतीस हजार सातशे पंधरा, अनुसूचित जाती छत्तीसशे सत्याहत्तर आणि अनुसूचित जमाती आठशे अठरा. यामध्ये शाहीर वस्ती, मंत्री चंडकनगर, सिद्धेश्वर महिला पॉलिटेक्निक, सोनी बंगला, घोंगडे वस्ती, गणेशनगर, Dalge plot, Kadadi high school, Jai Bhavani high school, Hutatma स्तंभ, जोडभावी पेठ व परिसर. उत्तर दिशेकडील टी पी दोन फायनल प्लॉट नंबर पंचावन्न ऑब्लिक एकवीस शाहीर वस्ती येथील श्री कांबळे यांच्या घराच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापासून पूर्वेकडे भवानीपेठ टी पी दोन फायनल प्लॉट नंबर पंच्याऐंशी ऑब्लिक दहा सोनी बंगल्याच्या पूर्व कोपऱ्यापर्यंत वाया रूपा भवानी चौक. पूर्व भवानीपेठ टी पी दोन फायनल प्लॉट नंबर पंच्याऐंशी ऑब्लिक दहा सोनी बंगल्याच्या पूर्व कोपऱ्यापासून नैऋत्येकडे भवानीपेठ घोंगडे बंगल्याच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून आग्नेयाकडे जोडभावी पेठ पोलीस स्टेशन जवळील एम एस सी बी सबस्टेशनच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून नैऋत्येकडे मुख्य रस्त्याने पंच्याऐंशी जोडभावी पेठ येथील गोविंद मार्केटिंगपर्यंत, तेथून दक्षिणेकडे जोडभावी पेठ घर नंबर चौऱ्याण्णव ऑब्लिक एकशे चौऱ्याण्णव श्री वडलाकोंडा यांच्या घराच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पुढे आग्नेयकडे जोडभावी पेठ येथील रेवणसिद्धेश्वर कृपा या इमारतीच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून दक्षिणेकडे रस्त्याने भुलाबाई चौकापर्यंत. दक्षिण भुलाबाई चौकापासून पश्चिमेकडे मुख्य रस्त्याने कोंतम चौकापर्यंत वाया कन्ना चौक. पश्चिम कोंतम चौकापासून उत्तरेकडे कुंभारवेस शॉपिंग सेंटरच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत व्हाया कुंभारवेस येथून पुढे वायव्याकडे मुख्य रस्त्याने घर नंबर पासष्ट ऑब्लिक एक श्री वडतिले यांच्या घराच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत आकाशगंगा चौक वाया बलिदान चौक येथून पुढे उत्तरेकडे मुख्य रस्त्याने टी पी फायनल प्लॉट पंचावन्न ऑब्लिक एकवीस शाहीर वस्ती श्री कांबळे यांच्या घराच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत असणार आहे.